ह्या मसूरची भाजी खाण्यासाठी, मसूरची भाजी आणि रोटी हे खाण्यासाठी ढाबा किंवा हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली जाते. ही खास करून ढाब्यावरची ही खास रेसिपी आहे. आता इथे मसूर वगैरे काहीच न भिजवता इन्स्टंट ही मसूरची भाजी करणार आहोत. एक जर तुम्हाला ही आदल्या दिवशी करायची असेल ना, तर तुम्ही ही मसूर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याला 7 ते 8 तास तुम्ही पाण्यामध्ये भिजवून ठेवा. आता मी हे मसूर आहे ना अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते आणि आता मी कुकरला लावून घेणार आहे आणि याला कुकरला 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये ही मसूर छान शिजून जातात. आता एवढ्या मसूरमध्ये 4 जणांची भाजी होते, म्हणजे मी ते एक वाटीवर इथं मी मसूर घेतलेले होते. जर तुमच्याकडे जेवढे माणसं असतील ना, तुम्ही त्या वाटीच्या अंदाजाने घ्या. मसूरमध्ये मी 1 ग्लासभर पाणी टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. म्हणजे मसूर जसं गचा गचा होणार नाही, एकदम व्यवस्थित असे मोकळे मोकळे त्याचे दाणे तयार होतील. पण मसूरच्या भाजीला मसूरसुद्धा दिसलेच पाहिजे भाजीमध्ये. जसं गचागचा झालं तर मग ती वेगळ्याच प्रकारची भाजी आणि टेस्टसुद्धा येते. आता याला कुकरला ठेवून घ्यायचं आहे गॅसवरती आणि 4 ते 5 शिट्ट्या याला करून घ्यायच्या आहे. मसूर शिजतंय तोपर्यंत मग मी इथे एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला होता, एक उभा कांदासुद्धा कापून घेतलेला, थोडं खोबरंसुद्धा घेतलेलं होतं, खोबऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते. थोडंसं लसूण आणि एक छोटा टोमॅटो इथे बारीक चॉप करून घेतलेला आहे. कांद्याचं आणि खोबऱ्याचं एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ, याच्यामुळे खूप छान भाजीला एक वेगळीच टेस्ट येते. आता मी ते कढईसुद्धा गरम करायला ठेवलेली होती. अर्धा चमचा तेल टाकून घेतलं आणि नेहमीप्रमाणे खोबरं आणि कांदा छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. ढाब्यावर किंवा हॉटेलवर जाऊन हे मसाला मसूर खाण्यापेक्षा घरीच एकदम सोप्या पद्धतीने सुद्धा हा बनवता येतो. त्याच्यासाठी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम सोप्या पद्धतीने बनतो, आपल्या नेहमीच्याच मसाल्यांपासून आणि नेहमीच्याच पदार्थांपासून तयार होतो. कांद्यासोबत थोडे इथं धनेसुद्धा टाकून घेतलेले होते मी अर्धा चमचा. जिभेवर रेंगाळणारा हा मसाला मसूर जर तुम्ही एकदा खाल्ला ना, हप्त्यात तुम्ही दोनदा तर नक्कीच बनवणार, जर तुम्ही अशा पद्धतीने बनवले तर. मसूर आहे ना, हे आपल्याकडे आवर्जून खाल्ले जाणारे हे कडधान्य आहेत आणि त्याचा आरोग्यासाठी सुद्धा खूप मोठा फायदा होतो. पण नेहमी त्याच भाज्या आणि त्याच आमट्या खाऊन सुद्धा कंटाळा येत असतो. अशा वेळी तुम्ही मसूर भात सुद्धा करू शकता. मसूर भात सुद्धा खूप टेस्टी लागतो. ते कांदा, खोबरं, लसूण आणि थोडं धने भाजून घेतलेलं याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडं थंड झालं की पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घेऊया. आता मी तीच कढाई ठेवलेली आहे. ही कढाई धुवायची अजिबात नाही, कारण याच्यामध्ये आपण कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे ना, तर त्याच्यामध्ये थोडासा सुगंध असतो, त्याचावाला वास असतो. त्यामध्येच परत मी 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरीची फोडणी झाल्यावरती चॉप करून घेतलेला कांदा, कांदा फ्राय झाला की लगेच टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथं टोमॅटोची पेस्टसुद्धा टाकू शकता, ती पण छान लागते.
आता या भाजीला काही लोक वरून तडकासुद्धा मारतात. आता इथं वरून तडका न मारता इथं मी 3 ते 4 इथे मी लाल मिरची घेतलेल्या त्या ते मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. इथे थोडं जास्तच तेल टाकलेलं होतं म्हणजे वरून तडका मारायची गरज पडणार नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे वरून मिरचीचा तडका पण देऊ शकता. नंतर थोडं चिमूटभर इथं मी हिंग टाकलेला आहे. हिंगामुळे अजून छान टेस्ट येईल. हे सर्व तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर मग इथं मी थोडी हळद टाकलेली आहे. एक मोठा चमचाभर इथं मी लाल तिखट टाकलेला आहे. एक अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे. तुम्ही इथं मसाले जे रेग्युलर यूज करताना तुम्ही तेच वापरायचे आहेत. तुम्हाला इथं कोणताही मसाला वरून टाकायची गरज पडणार नाही, रेग्युलरचेच मसाले यूज करायचे आहेत. हे तेलामध्ये फ्राय झालं की मसाले तेल सुटायला लागलं की लगेच आपण तयार करून घेतलेली कांदा खोबऱ्याची पेस्टसुद्धा टाकून घ्यायची. ती पण आपण नॉर्मली जसं मसाला भाजतो त्याप्रमाणे भाजून घ्यायचे आहेत. शिजवून घेतलेल्या मसूरमध्ये कांदा, टमॅटो, गाजर, मका, कोथिंबीर आणि थोडासा वरून चाट मसाला टाकून तुम्ही याचं सॅलडसुद्धा तयार करू शकता. हे मसूरचं सॅलडसुद्धा खूप टेस्टी लागतं. आता हा तेल सुटेपर्यंत मसाला भाजून झाल्यावरती थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर जर टाकली नाही ना तर ती भाजी एकदम अपूर्णच राहते. नंतर इथं शिजवून घेतलेला मसूरसुद्धा टाकून घेतलेला आहे. मसूर पण नरम चटक छान शिजलेला होता. छान तो पण एकजीव करून घ्यायचा आहे. आणि या स्टेजला जर थोडंसं वरून मीठ टाकून 1-2 मिनटं जर वाफ दिली ना तर कोरडावाला सुकावाला मसूरसुद्धा हा खूप टेस्टी लागतो. तुम्हाला जर टिफिनला द्यायचा असेल किंवा कुठं गावी न्यायचा असेल ना तर तुम्ही अशा प्रकारचा मसूरसुद्धा नेऊ शकता. आणि घरामध्ये जर आपल्याला खायचं असेल तर थोडी रस्सावालीच भाजी हवी असते सर्वांना. पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थोडं अजून घट्टसर ग्रेव्ही करायची असेल की थोडासा मसूर मिक्सरच्या भांड्याला लावून थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घ्या आणि ही पेस्ट आहे ना भाजीमध्ये ओतून घ्या, म्हणजे भाजी अजून घट्टसर बनते. पर एवढ्या मसूरसाठी आणि थोडं पाणी टाकलेलं होतं, मला जास्तही पातळसर नव्हती बनवायची, म्हणून ही भाजी एकदम परफेक्ट बनली होती. वरून पाणी टाकलं होतं म्हणून थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, वरून थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि या भाजीला लो गॅसवरती झाकण न ठेवता याला 5 ते 7 मिनटं उकळी काढून घ्या. उकळी करतानाच तर इतकं तोंडाला पाणी येतं ना, असं वाटतं की केव्हा खायचं आणि केव्हा नाही. गरम गरम भात असो, भाकरी असो या चपाती असो, कशाबरोबर पण ही भाजी एकदम सुंदर बनते. आणि तुम्ही बघू शकता मसूरसुद्धा किती छान प्रकारे शिजलेला आहे. नुसता भाजीपाला खाऊन कंटाळा येतो ना आपल्यालासुद्धा, मग ह्या अशा प्रकारच्या भाज्या तुम्ही सुद्धा करू शकता आणि ह्या पद्धतीने करा म्हणजे अजून खूप टेस्टी बनेल. तेच पदार्थ असतात, फक्त करण्याची थोडीशी पद्धत जरी बदलली ना तरी भाजी खूप सुंदर. वरून मस्त असं लिंबू पिळायचा, कांदा घ्यायचा आणि जेवायला घ्यायचं पापड आणि लोणचं सोबत. करा मग हा ढाबा स्टाईल मसाला मसूर घरीच, तो पण एकदम आपल्या घरच्याच पद्धतीने. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं वाटलं कमेंट करा. खा प्या मस्त राहा.